The Institute of Chartered Accountants of इंडियाच्या बोर्ड ऑफ स्टडीज ICAI Pune व विकासा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने CA विद्यार्थ्यांसाठी आयोजित 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी वर्धमान संस्कृती भवन येथे करण्यात आले. आरोहण, असेंड, अचीव्ह, ॲडव्हान्स अशी या परिषदेची मध्यवर्ती संकल्पना आहे. परिषदेला 1300 पेक्षा अधिक विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी विभागीय समिती सदस्य CA Yashwant Kasar, परिषदेच्या समन्वयक व ICAI पुणेच्या अध्यक्षा CA Amruta Kulkarni, उपाध्यक्ष CA Sachin Miniyar, सचिव CA Rishikesh Badve, खजिनदार CA Maushmi Shah यांच्यासह कार्यकारिणी सदस्य CA Rajesh Agarwal, CA Ajinkya Randive, CA Pritesh Munot, विकासाचे अध्यक्ष CA Pranav Apte, उपाध्यक्ष अभिराज शिंदे, सचिव वैभव अंबोरे, खजिनदार अमोल भोसले, सहसचिव कृष्णा घोळवे, सहखजिनदार गिया शहा, ओमकार फापळ आदी उपस्थित होते. CA Pranav Apte यांनी स्वागत प्रास्ताविकात 2 दिवसीय परिषदेची विस्तृत माहिती दिली. साक्षी आणि वल्लरी यांनी गणेश वंदना सादर केली. जाबिया सदिकोत आणि संजय लखानी तसेच संयोगिता कुलकर्णी व श्रेयस दंडवते यांनी सूत्रसंचालन केले. अभिराज शिंदे यांनी आभार मानले.
अकाउंटंट्सच्या स्टुडंट्सचे राष्ट्रीय स्तरावरची सेमिनार आता पुण्यामध्ये आज सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये करविषयक, ऑडिटिंग विषयक, अकाउंटिंग विषयक तसेच प्रोफेशनसाठी लागणाऱ्या अन्य सर्व विषयांवर परिसंवाद अरेंज केलेले आहेत. या परिसंवादाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थी स्वतः आपले विचार मांडणार आहेत आणि तज्ज्ञ चार्टर्ड अकाउंटंट्स त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. हा संपूर्ण कॉन्फरन्स ही स्टुडंट्सनी स्वतः ऑर्गनाईज केलेली आहे. स्टुडंट्सच ती मॅनेज करतायत आणि याच्यातले स्पीकर्स पण स्टुडंटच आहेत. त्यामुळे या माध्यमातून सर्व CA स्टुडंट्सचा प्रगतीचा मार्ग सुकर होईल असा विश्वास वाटतो. धन्यवाद. CA करणाऱ्या विद्यार्थ्यांना हाच मेसेज राहील की तुम्ही फक्त पुस्तकी ज्ञान घेऊ नका, तर बाहेरच्या जगाशी सुद्धा संवाद साधा, आपल्या मित्रांशी संवाद साधा. कारण शेवटी human being is a social animal. तुम्हाला समाजात राहून काम करायचं आहे, तेव्हा जोपर्यंत तुम्ही समाजाशी संवाद साधू शकत नाही तोपर्यंत तुम्ही परिपूर्ण जीवन जगू शकत नाही. अर्थव्यवस्थेच्या बाबतीत आपण जर बघितलं तर चार्टर्ड अकाउंटंट्स हे अर्थव्यवस्थेला चांगलाच हातभार लावत आहेत. आता $3 ट्रिलियन इकॉनॉमीवरून $5 ट्रिलियन इकॉनॉमी होणार आहे, तर त्यावेळेला आज जर 4 लाख चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत तर त्यावेळेला 30 लाख चार्टर्ड अकाउंटंटची गरज आहे असं आपण अनुमान काढलेलं आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून अर्थव्यवस्था जर मजबूत व्हायची असेल तर अधिकाधिक सीएंचा त्याचा सहभाग पाहिजे. आणि आपले राष्ट्रपती अब्दुल कलामजी म्हणाले होते, की नेशन बिल्डिंग. आणि तसंच विद्यमान राष्ट्रपतींनी सुद्धा सांगितलं की CAs are pillars for national building. So ह्या दोन्ही गोष्टीतनं राष्ट्रपतींनी सीएचा अर्थव्यवस्थेशी असलेला मजबूत जो काय संबंध आहे तो अंडरलाईन केलेला आहे.
That being a CA student, I think two, three things are very important. First thing is being curious. Someone asked Einstein, "What is your special quality?" Then he said, "It's not that I have any special intelligence. I am not any special intelligent person, but I am passionately curious. I like to ask questions and I can question you about anything." And this quality is very important, my friends. When you ask questions, sometimes even foolish questions, you become fool for that moment. But if you don't ask questions, you will remain fool throughout your life. So it's up to us whether we want to fool for that moment or throughout our life. So always try to ask as many questions as you can to your principal, to your teachers, to your seniors, and to yourself also. Whenever you think this is the way people are doing this thing, always ask why, the reason behind that. Is there any better way to do this thing, etc. So always ask question to yourself as well.
I welcome you all to this national conference but at Pune branch of Wicasa, which is really a vibrant branch. Pune is known as the Oxford of the East, and it attracts many students in across India as well as from abroad. Likewise, Pune branch of Wicasa in the past and in this year also have got so many people from all over India. The paper presenters have contributed in so many other ways. People have volunteered. So each one of you is a very much part of the making of the event. Along with this, I would like to congratulate the team for selecting the theme Arohan, which stems from the Sanskrit, which means ascent or to rise. It encapsulates the essence of progress, growth and development, along with advancements in various contexts, not only personal but professional as well. It symbolizes a journey of continuous improvement. As Pranav has already told you more about the theme, I am sure people who are sitting here, all the friends who are going to attend this conference in this entire 2 days, are going to make so many connections, meet and network with so many peers who are going to be their future professional colleagues. I am sure you are going to get a lot. The journey to become a chartered accountant is filled with challenges as well as many opportunities alike. It requires not only academic prowess but also a strong ethical compass, critical thinking skills, and a commitment to excellence. I always believe that your attitude determines your altitude, and your life motto should be to persevere.
To all the friends who are present here today, not only to learn from the industry experts, but to learn so many other things from the people who are going to meet and greet you during the sidelines, the technical paper presenters. So all as you gather, exchange insights, learn from the industry experts and network with the peers, remember that each interaction and session holds immense value to you all.